नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत उद्या दसऱ्याच्या दिवशी होणाऱ्या दसरा मेळाव्याविषयी. तुम्ही असं विचाराल, दसरा मेळावा कुणाचा? कारण आता महाराष्ट्रामध्ये पाच पाच दसरा मेळावे होतात. हो, ओरिजिनल शिवसेनेचा दसरा मेळावा तर आहेच, पण त्याबरोबर फुटलेल्या शिवसेनेचा दसरा मेळावा, त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा, त्यानंतर पंकजा मुंडेंचा मेळावा आणि मनोज जरांगेंचा सुद्धा मेळावा, आणखी काही मेळावे सुद्धा होत असतील दसऱ्याच्या निमित्ताने. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलेला शिवसेनेचा दसरा मेळावा. त्यामुळे माझ्या मनामध्ये हा संभ्रम नाही की खरी शिवसेना कोणती आणि खरा दसरा मेळावा कोणता. उद्धव ठाकरे यांची शिवसेना सध्या जी आहे तीच ओरिजिनल शिवसेना आहे. मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे तुम्हाला. या शिवसेनेचा जो दसरा मेळावा उद्या होणार आहे त्याविषयी मी आज बोलणार आहे. या मेळाव्याकडून काय अपेक्षा आहे, या मेळाव्याविषयी लोकांना उत्सुकता काय आहे आणि या मेळाव्याच्या निमित्ताने राजकारण काय होतंय. सुरुवातीलाच मला हे सांगितलं पाहिजे की हा जो दसरा मेळावा आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा, त्याला अधिक प्रसिद्धी देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. भाजपला उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यामध्ये पायात पाय घालण्याची काय गरज होती हे मला अजून कळलेलं नाही. भाजपच्या राजकारणाचा तो अर्थातच भाग आहे, पण या निमित्ताने त्यांनी उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा चर्चेत आणला. अर्थात या प्रसिद्धीची उद्धव ठाकरेंना काही गरज होती अशातला प्रकार नाही, कारण शिवसेनेचा दसरा मेळावा दरवर्षी गाजतो, बातम्यांमध्ये तो येतो, इतर कोणत्याही दसरा मेळाव्याला एवढी प्रसिद्धी मिळत नाही. पण यावर्षी भाजपने थेट उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यावर हल्ला चढवला. हल्ला काय चढवला? पहिल्यांदा भाजपचे प्रवक्ते म्हणायला पाहिजे लागले की उद्धव ठाकरेंनी दसरा मेळावा रद्द केला पाहिजे. या दसरा मेळाव्याचा जो खर्च आहे तो त्यांनी अवर्षणग्रस्त शेतकऱ्यांना दिलेला पाहिजे दिला पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये आसमानी संकट आलेलं आहे, त्यामुळे हा दसरा मेळावा करण्यात अर्थ काय आहे असं प्रवक्ते, भाजपचे प्रवक्ते पत्रकार परिषद घेऊन सांगू लागले. नंतर देवेंद्र फडणवीसांचे उजवे हात समजले जाणारे गिरीश महाजन हे मंत्रीसुद्धा, संकटमोचक मंत्रीसुद्धा हीच मागणी करायला लागले. गंमत अशी आहे की भारतीय जनता पक्षाची जी मातृसंघटना आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, यांचा सुद्धा दसरा मेळावा नागपुरात दरवर्षी होतो. यावर्षीचा तर दसरा मेळावा शताब्दी मेळावा आहे, शंभरावा मेळावा आहे. मग त्यांना हा सल्ला भारतीय जनता पक्षाने का दिला नाही हा प्रश्न उपस्थित होतो. पण भाजपवाले काय त्याचं उत्तर देणार नाहीत, कारण भाजपवाले कजाग आहेत, लबाड आहेत, संधीसाधू आहेत. त्यामुळे त्यांना जी मागणी करायची ते करणार. आर एस एस विषयीचा जो प्रश्न त्यांना उद्धव ठाकरेंच्या प्रवक्त्यांनी विचारला त्याकडे ते दुर्लक्ष करणार. दुसरा मुद्दा हा की भाजपला सल्लाच द्यायचा असेल तर एक तर संघाला द्यायला हवा किंवा दुसरा आपल्या उपमुख्यमंत्र्यांना द्यायला हवा. कारण एकनाथ शिंदे सुद्धा शिवसेना फुटल्यापासून आपला स्वतंत्र मेळावा करतायत. यावर्षीचा त्यांचा मेळा मेळावा पावसामुळे आझाद मैदानात होणार नाही, तो गोरेगावला नेस्को सभागृहामध्ये होणार आहे. पण तरीसुद्धा मेळावा होणार आहे. मग त्यांना मेळावा रद्द करा, त्याचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांना द्या, हा सल्ला भाजपने का दिला नाही? माझं असं मत आहे, भाजप हे उपद्व्याप करतंय याचं कारण भाजपला महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बेजार करून टाकायचं आहे. Attack is the best defence असं म्हणतात क्रिकेटच्या खेळामध्ये किंवा इतर कुठच्याही खेळामध्ये. त्याप्रमाणे भाजपला आक्रमणामध्ये, अटॅकमध्ये लीड घ्यायचं आहे. म्हणजे आक्रमण आम्ही सुरुवातीला सुरू केलं, आता तुम्ही फक्त बचाव करा, असंच त्यांना उद्धव ठाकरेंना सांगायचं आहे. त्यामुळे कोणत्याही मुद्द्यावर त्यांनी हे आक्रमण सुरू केलेलं आहे. तुमच्या लक्षात असेल तर काही दिवसापूर्वी भाजपचा महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या मुंबई शाखेचा विजय संकल्प मेळावा इथे विक वरळीला झाला होता, हेही तुमच्या लक्षात असेल. तिथे देवेंद्र फडणवीस आणि मुंबईचे अध्यक्ष अमित साटम यांचंही भाषण झालं होतं. पण तेव्हापासून त्यांनी जो आक्रमक सूर लावलेला आहे तो त्यांचा सातत्याने चालू आहे. त्यामुळे त्याच आक्रमणाचा ही टीका की तुम्ही आता मेळावा रद्द करा आणि मग त्याचे पैसे शेतकऱ्यांना द्या, ही टीका हा भाग आहे. दुसरी आणखी टीका भाजपने केली, कारण या टीकेला फारसं काही महत्त्व मिळालं नाही, सगळ्यांनीच ती उडवून लावली, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसकट सर्वांनी, वृत्तपत्रांनी तिला महत्त्व दिलं नाही. मग भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये असा आरोप केला की शिवसेनेचा हा जो दसरा मेळावा आहे उद्धव ठाकरे यांच्या ओरिजिनल शिवसेनेचा, त्याला त्रेसष्ट कोटी रुपये खर्च येणार आहे. कारण उद्धव ठाकरेंना नऊ हा आकडा प्रिय आहे, त्यामुळे सहा अधिक तीन नऊ हे आकडेशास्त्रानुसार आहे, म्हणून त्रेसष्ट कोटी रुपये खर्च होणार आहे. आता शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याला त्रेसष्ट कोटी रुपये खर्च येतो हे भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी कुठून शोधून काढलं हे मलाही माहीत नाही, तुम्ही सांगू शकणार नाही. आणि यापूर्वी भाजपचे सुद्धा तिथे मेळावे झाले आहेत, सभा झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी त्रेसष्ट कोटी रुपये खर्च केले होते का हा प्रश्न त्यांना आपण विचारू शकतो, पण ते त्याचं उत्तर देणार नाहीत. कारण हा त्रेसष्ट कोटी रुपयाचा आरोप अत्यंत लबाड आरोप आहे, केवळ प्रसिद्धीसाठी तो केलेला आहे. काहीतरी पत्रकार परिषद घेऊन बोललं पाहिजे आणि उद्धव ठाकरेंना अडचणीत आणलं पाहिजे म्हणून हा केलेला आहे. उद्धव ठाकरेंनी या आरोपाकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. त्यांनी सांगितलं त्रेसष्ट कोटी रुपयाचा प्रश्न विचारल्यावर की तुम्ही जो खर्च करताय जाहिरातीवर तो कुठून येतो हे आधी सांगा. बरोबर आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंना समजा त्रेसष्ट कोटी रुपये त्रेसष्ट कोटी रुपये शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याला खर्च येईल हे संभवतच नाही. ही भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याच्या अफलातून डोक्यातून किंवा विषारी डोक्यातून म्हणा आलेली आयडिया आहे. तेव्हा हा त्रेसष्ट कोटी रुपये खर्च जर उद्धव ठाकरेंनी सांगायचा असेल किंवा त्याचा तपशील सांगायचा असेल तर आधी फडणवीसांच्या जाहिरातीला पैसे कुठून आणले, किती पैसे खर्च झाले हा तपशील तुम्ही लोकांसमोर ठेवा. शेतकरी संकटात असताना तुमच्या जाहिराती सुद्धा चालू आहेत. आजचे पेपर बघा, मराठी पेपर, त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र सरकारच्या जाहिराती आहेत. या जाहिरातीवरचा खर्च वापरून तो तुम्ही शेतकऱ्याला देऊ शकता, पण ते तुम्ही केलेलं नाही. उलट दुसऱ्यांना प्रश्न विचारताय तुमच्या मेळाव्याला एवढा खर्च येणार आहे, तेवढा खर्च येणार आहे वगैरे वगैरे. मुद्दा असा आहे, मुद्दा एवढाच आहे की भाजप हे उपद्व्याप अशासाठी करताय की उद्धव ठाकरे अडचणीत यावेत, उद्धव ठाकरेंनी वादात पडावं आणि मग सगळ्यांचं लक्ष मूळ मुद्दा जो आहे शेतकऱ्यांचा, म्हणजे या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांचा, त्याच्यावरून लक्ष ओढून भलत्याच मुद्द्याकडे, भल भलत्याच राजकीय वादाकडे जावं. सुदैवाने भारतीय जनता पक्षाच्या या उपद्व्यापाकडे मीडियानी दुर्लक्ष केलं, उद्धव ठाकरेंनी दुर्लक्ष केलं, हे अतिशय चांगलं झालं. आता हा शेवटचा इलाज त्यांनी केला. आणखी एक ज्युनियर खेळाडू त्यांनी, ज्युनियर प्रवक्ता पत्रकार परिषद पाठवला आणि तो अत्यंत ज्याला पुअर जोक्स म्हणता येईल किंवा जुळवाजुळवी म्हणता येईल अशा प्रकारची विधानं करू लागला. म्हणजे हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा नसून विसरा आणि घसरा मेळावा आहे वगैरे, हे काय जुळवाजुळवी आहे? म्हणजे थिल्लरपणाला काहीतरी मर्यादा असायला हवी. तरी बरं अतिशय ज्युनियर प्रवक्त्याला ही अशी विधानं करायला सांगतात, पण सांगता येत नाही भारतीय जनता पक्षाचं, त्यांचं डोकं तिरपं चालतं. त्यामुळे उद्या फडणवीसांच्या तोंडून अशी विधानं तुम्ही ऐकली तरी त्याचं आश्चर्य वाटण्याचं काय कारण नाही. तेव्हा हाही विनोद करायचा त्यांनी प्रयत्न केला. हेतू एकच, उद्धव ठाकरेंना दुसरीकडे गुंतवून ठेवायचं. मुद्दा तो नाहीये. भाजपनी पाय अडकवला किंवा भाजपनी पायात पाय घालायचा प्रयत्न केला तरी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मेळावा हा शिवसेने शिवसेनेच्या शिवतीर्थावरच होणार आहे, म्हणजे शिवाजी पार्कवरच होणार आहे. शिवाजी पार्कमध्ये पाणी साचलेलं आहे, पाऊस अजून पूर्णपणे थांबलेला नाही, तरीसुद्धा हा मेळावा शिवाजी पार्कवरच होणार असं शिवसेनेचे सर्व नेते सांगत आहेत. या मेळाव्याविषयी उत्सुकता आहे असं मी सुरुवातीला म्हटलं. कशामुळे उत्सुकता आहे? तर दोन गोष्टींमुळे. एक तर या मेळाव्याला राज ठाकरे येणार का? कारण राज आणि उद्धव ठाकरे हे वरळीला एका व्यासपीठावर आल्यानंतर हा पहिला दसरा मेळावा आहे. उद्धव ठाकरे राज ठाकरेंना निमंत्रण देतील का? राज ठाकरे येणार का? या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची घोषणा होईल का? याविषयी शिवसैनिकांप्रमाणे राजकीय निरीक्षकांना सुद्धा उत्सुकता आहे. याचं कारण ज्या प्रकारे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटी झालेल्या आहेत गेल्या काही महिन्यामध्ये, त्यानुसार सर्वांनी असं गृहीत धरलेलं आहे की आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होणारच आहे. अजून युती जाहीर झालेली नाही. उद्याच्या मेळाव्यात ती जाहीर होणार आहे का? याला संजय राऊत यांनी कोणतंही उत्तर दिलेलं नाही. स्वतः उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेतली, पण त्यांनीही उत्तर दिलं नाही. ते फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत होते. त्यामुळे राज ठाकरे उद्याच्या मेळाव्याला येणार का? तिथे युती जाहीर होणार का? किंवा उद्धव ठाकरे एकतर्फी युतीची घोषणा करतील का? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली नाहीत. पण उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीचे वेध हे शिवसैनिकांना लागलेले आहेत हे मात्र निश्चित. त्यामुळे उद्याच्या भाषणातून या युतीविषयी कोणते संकेत मिळणार? कदाचित उद्धव आणि राज ठाकरे गो स्लोची भूमिका घेऊन आहेत, उगाच घाई करायची नाही, अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाही, त्यामुळे आधीच युती जाहीर करून भारतीय जनता पक्षाला तयारीला वेळ कशाला द्या असाही विचार ते करत असतील. त्यामुळे अजून त्यांनी युती जाहीर केलेली नसेल. दसऱ्याच्या मेळाव्यात होईल की नाही आपल्याला माहीत नाही, पुढच्या काळात होईल होईल का तर होईल अशी चिन्ह आहेत असं आपण म्हणू शकतो, पण कधी जाहीर होईल हे सांगता येत नाही. कदाचित निवडणुका जाहीर होईपर्यंत दोघेही थांबतील आणि नंतर युती जाहीर करतील. मग उद्याच्या दसरा मेळाव्यातून काय संदेश मिळणार आहे शिवसैनिकांना किंवा उद्याच्या दसऱ्या मेळाव्याचा अजेंडा काय आहे? उद्धव ठाकरे यांना महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्याचं भाषण करावं लागेल यात शंका नाही. भारतीय जनता पक्षाने विजय संकल्प मेळावा घेऊन उद्धव ठाकरेंवर थेट हल्ला केलेला आहे. मुंबईचा महापौर हा भाजपचाच होईल असं भाजपवाले सांगतायत. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे हा सुद्धा सांगतोय की मुंबईचा महापौर हा आमच्या शिवसेनेचा होईल. तेव्हा नेमका भाजपचा होईल की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा होईल हे काय आपण सांगू शकत नाही. पण मुंबईचा महापौर या दोघांचा होणार नसेल आणि तर जर तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीचा होणार असेल तर तो कसा होणार आहे, त्याचा अजेंडा काय आहे, त्याचा कार्यक्रम काय आहे आणि त्यासाठी लोकांना काय कार्यक्रम उद्धव ठाकरे देणार आहेत याचं सुतोवाच त्यांना उद्याच्या मेळाव्यात निश्चितपणे करावं लागेल. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मेळाव्यामध्ये ठाकरे ब्रँडलाच आव्हान दिलं होतं. ते असं म्हणाले होते की बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, पण आता कोणीही ब्रँड नाही, म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ब्रँड नाहीत, आमच्याकडे त्यापेक्षा ठाकरे ब्रँडपेक्षा मोठा ब्रँड आहे आणि तो नरेंद्र मोदींचा ब्रँड आहे. तेव्हा या महापालिका निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींचा ब्रँड विरुद्ध ठाकरे ब्रँड यांची लढत होणार याविषयी काही शंका नाही. ही लढत सोपेपणाने होईल अशातला प्रकार नाही आहे, कारण नरेंद्र मोदी नावाचा जो ब्रँड आहे त्याकडे साधन संपत संपत्ती आहे, त्याकडे सत्ता आहे, त्याकडे सगळी ताकद आहे. विशेषतः साधन संपत्ती म्हणजे पैसा आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे प्रचंड पैसा या निवडणुकीत वापरला जाणार आणि निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न भाजप भाजपतर्फे होणार याविषयी शंका नाही. भाजपने जेवढे प्रयत्न दोन हजार सतराला केले, जे केवळ दोन जागांनी अयशस्वी झाले, त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रयत्न भाजप करणार. भाजपच्या या प्रयत्नाला तोंड द्यायचं असेल ठाकरे ब्रँडला, म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे यांना, तर कार्यक्रम काय असणार याची काहीतरी कल्पना लोकांना उद्या द्यावी लागेल. दुसरी गोष्ट, हिंदुत्व विरुद्ध मराठी माणूस हा मुद्दा.
भारतीय जनता पक्षाने हे स्पष्ट केलेलं आहे की ते हिंदुत्वाचा मुद्दा काही सोडणार नाही. मराठी माणसाचा मुद्दा जर उद्धव आणि राज ठाकरे यांनी हातात घेतला असेल तर भारतीय जनता पक्ष हिंदू मुसलमान द्वेष पसरवण्याचा आपला एक कलमी कार्यक्रम मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतही राबवणार, हे भाजपचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम यांच्या भाषणावरून स्पष्ट झालेलं आहे. त्यांनी असा प्रश्नच विचारला की जर उद्धव ठाकरेंकडे तुम्ही सत्ता दिलीत तर मुंबईचा महापौर हा एखादा खान होईल, ते तुम्हाला चालेल का? मुंबईचा महापौर खान होईल असं म्हणून ते थांबले नाहीत, तर मुंबईच्या मुंबईच्या रस्त्यांची नावं सुद्धा महमद अली रोड सारखी होतील असंही ते म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे, लोकांना हे सांगण्याचा ते प्रयत्न करणार की हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, मुसलमान महापौर जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही भाजपला मतदान करा. याला उद्धव आणि राज कसं उत्तर देणार आहे उद्धव हिंदुत्वाच्या प्रश्नाला, हेही उद्याच्या भाषणात स्पष्ट होईल का, हा खरा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंनी वारंवार सांगितलेलं आहे की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही. हे वाक्य बाळासाहेब ठाकरेंचंच आहे. आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्या हिंदुत्वात सुद्धा फरक आहे असं उद्धव ठाकरे सांगतायत. निवडणुकीमध्ये जेव्हा हा हिंदू मुसलमानचा मुद्दा पुढे येईल तेव्हा काय उत्तर आपण देणार आहोत? आणि सगळ्यात महत्त्वाचे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईमध्ये सोळा टक्क्याहून अधिक मुस्लिम मतं आहेत जी विधानसभेच्या निवडणुकीत आणि लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना पडली होती. उद्धव आणि राज एकत्र आल्यावर ही मतं उद्धव ठाकरेंना पडतील का, हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ही पण मतं पडू नयेत म्हणून भाजपचे हे सगळे उद्योग सुरू झाले आहेत की मुस्लिम विरोधी विधानं करण्याचे. आता भाजपच्या या प्रचाराला उद्धव आणि राज मिळून काय उत्तर देणार आहेत? राज ठाकरेंना ही मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंना जी पडली होती ती मान्य आहेत का? त्याबाबत राज ठाकरेंची काय भूमिका आहे हेही स्पष्ट व्हावं लागेल. उद्याच्या मेळाव्यात हे होईल असं माझं म्हणणं नाही, पण दोघांची युती जर सुरळीतपणे चालायची असेल, काही काळ टिकायची असेल तर हे मुद्दे निश्चितपणे सोडवावे लागतील. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पालिकेतला भ्रष्टाचार. पंचवीस वर्षाहून अधिक काळ सत्तेत असल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप भारतीय जनता पक्ष करतोय आणि हे विसरून की आपण या सगळ्या सत्तेमध्ये भागीदार होतो. भाजप आणि शिवसेनेची युती होती सतरा सालपर्यंत, ती विसरून भाजप हे आरोप करतोय. या आरोपांना थेट उत्तर द्यावं लागेल. आदित्य ठाकरे असं म्हणतात की गेली तीन वर्ष आम्ही सत्तेत नाही, त्या काळात मोठा भ्रष्टाचार झालाय वगैरे वगैरे वगैरे. तरीसुद्धा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. जसं करोनाच्या काळात मोठा भ्रष्टाचार झाला हा एक आरोप आहे, तर त्याला उद्धव ठाकरेंना उत्तर द्यावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जसं या दसरा मेळाव्यावर पावसाचं सावट आहे तसं शेतकऱ्यावरच्या संकटाचं सुद्धा सावट आहे. तेव्हा आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे शेतकरी संकटाविषयी बोलले. शेतकऱ्यांना दर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या असं त्यांनी सांगितलं, केंद्राकडून मदत घ्या असं त्यांनी सांगितलं. आणि देवेंद्र फडणवीस यांचा दुटप्पीपणा जनतेसमोर आणायचा त्यांनी आज प्रयत्न केला. ते असं म्हणाले की ओला दुष्काळ नावाचा शब्दच नाही, नावाची व्याख्याच नाही असं देवेंद्र फडणवीस आज म्हणतात. मग दोन हजार एकवीस साली मी मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा ओला दुष्काळ जाहीर कसा करा असं फडणवीसांनी पत्र कसं काय लिहिलं होतं? ऑक्टोबर दोन हजार एकवीसचं हे पत्रच उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत सादर केलं. हे पत्र आता सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे, ते फिरतंय, ते तुम्ही बघा. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षनेते म्हणून ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केली होती. आज आपली भूमिका बदलून ओला दुष्काळ नावाची काही गोष्टच अस्तित्वात नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत. तेव्हा याचा खुलासा फडणवीस यांना करावा लागणार आहे की आपण जी मागणी केली होती ती आता व्याख्याच नाही असं आपण कसं म्हणू शकतो? पण फडणवीस त्याकडे दुर्लक्ष करतील याची मला खात्री आहे. याचं कारण हे बनेल लोक आहेत, हे काहीही करू शकतात. मूळ मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पुरेशी मदत मिळालेली नाहीये. ही कबुली फडणवीसांच्याच कृषी मंत्र्यांनी केलेली आहे. आजचा पेपर जर तुम्ही पाहिलात तर त्यामध्ये कृषी मंत्र्यांचं विधान आलेलं आहे दत्ता भरणे यांचं की महाराष्ट्र सरकारने पुरेशी मदत शेतकऱ्यांना दिलेली नाही, कारण महाराष्ट्र सरकारकडे निधी नाही आहे, आम्ही केंद्राच्या निधीची वाट बघत आहोत. केंद्र सरकार सगळं लक्ष म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं सगळं लक्ष हे बिहारच्या निवडणुकांमध्ये कडे आहे. त्यामुळे बिहारमधल्या महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले जात आहेत आणि कोट्यवधी रुपये खर्च होत आहेत. पण महाराष्ट्रात निवडणुका नसल्यामुळे आता महाराष्ट्राला फारसा निधी द्यायची गरज आहे असं केंद्र सरकारला वाटत नसावं. याविषयी केवळ शिवसेनेची नाही तर सर्व विरोधकांची, महाविकास आघाडीची भूमिका काय आहे हे उदा उद्धव ठाकरेंना थेटपणे मांडावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कम्युनिस्ट पक्षाने आंदोलन सुरू केलेलं आहे. कम्युनिस्ट पक्षाने काल संभाजीनगरमध्ये आक्रमक होत आयुक्तांच्या कार्यालयाला धडक मारलेली आहे. विरोधक अशा प्रकारचं आंदोलन शेतकऱ्याला मदत मिळावी म्हणून करणार आहेत का? कर्जमाफी मिळालीच पाहिजे, कारण ते तर महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये आश्वासन होतं. उद्धव ठाकरेंची जमेची बाजू ही आहे की ते मुख्यमंत्री असताना त्यांनी कर्जमाफी दिली होती. आज महाराष्ट्र सरकार अडचणीत आहे, महाराष्ट्र सरकारकडे तिजोरीमध्ये पैसे नाही आहेत, पण ही अडचण फडणवीस, अजित पवार, शिंदे यांना सोडवावी लागेल. तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी लाडक्या बहिणींना लाच दिलीत, लाडक्या बहिणींना जे पैसे द्यायचे होते तेही आता थांबलेले आहेत, हे लक्षात घ्या, कारण सरकारकडे पैसेच नाही आहेत. मग एका बाजूला लाडक्या बहिणींची योजना जिच्यावर सेहेचाळीस हजार रुपये कोटी, सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होत आहेत वर्षाला, ती कायम ठेवून शेतकऱ्यांना मदत कशी करणार, कर्जमाफी कशी देणार, हे खरे प्रश्न आहेत. आणि महाराष्ट्रातल्या विरोधकांनी इतर कुठल्याही प्रश्नापेक्षा ते लावून धरले पाहिजे. मी तुम्हाला सांगतोय, भाजपची इच्छा आहे की शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष व्हावं. I love Mohammed विरुद्ध I love Mahadev अशा प्रकारचे भाकड वाद अधिक वाढावेत, त्यावरून संघर्ष निर्माण व्हावेत. जसं अलीकडेच अहिल्या अहिल्यानगरला झाला, आणखीन कुठे झाला, तर असे संघर्ष निर्माण व्हावेत अशी सत्ताधारी भाजपची इच्छा आहे. पण विरोधक म्हणून, विरोधकांचे नेते म्हणून उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीतल्या पक्षांची ही जबाबदारी आहे की शेतकऱ्याच्या विषयाकडे दुर्लक्ष होणार नाही. उद्याच्या दसरा मेळाव्यातून याविषयी काही संकेत मिळतात का, काही कार्यक्रम दिला जातोय का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. शिंदेच्या मेळाव्यात काय होतं याकडे उद्धव ठाकरेंचं लक्ष असेल, पण शिंदेच्या मेळाव्याला उद्या एवढा जोर असेल असं वाटत नाही, कारण एकनाथ शिंदेंनी आधीच जाहीर केलेलं आहे की बाहेरगावून जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांनी येऊ नये, शेतकऱ्यांची मदत करावी वगैरे. त्यामुळे उद्याचा शिंदेचा मेळावा हा साध्या पद्धतीने साजरा होईल अशी अपेक्षा आहे. आता साधी पद्धत कोणती याविषयी सुद्धा वाद होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला उद्याच्या मेळाव्यांपर्यंत थांबणं आवश्यक आहे.
तेव्हा मूळ शिवसेनेचा मेळावा हा शिवाजी पार्कवर कसा होतो आणि या पावसाच्या वातावरणात कसा होतो, पाणी तुंबलंय त्यावर मात करून कसा होतो हे पाहावं लागेल. तेव्हा उद्यापर्यंत थांबूया. उद्याही हा मेळावा झाल्यानंतर मी तुमच्यासाठी विश्लेषण करणार आहे. उद्धव ठाकरेंच्या भाषणाकडे माझंही लक्ष आहे. उद्धव आणि राज युती युतीचं काय होणार याचाही वेध मी आजच्या कार्यक्रमात घेतला, पण उद्याच्या कार्यक्रमात अधिक सविस्तरपणे घेणार आहे. तेव्हा उद्यापर्यंत थांबूया. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.